विलासराव देशमुख उभे राहिले, त्याच पद्धतीनं तुम्ही आम्हाला आधार द्या. मी हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीनं सांगतो, हा अजित पवार राहुल भैयाला तशाच पद्धतीचा आधार देईल. त्याबद्दल आपण काळजी करू नका. वेगवेगळ्या पद्धतीच्या अनेक प्रकारची कामं आपल्याला सगळ्यांना करायची आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझी आपल्याला विनंती आहे की ही तर सुरुवात आहे. आपल्याला उद्याच्या काळामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे वातावरण तयार करायचं आहे आणि हे वातावरण तयार करत असताना प्रश्न पण आहे, वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या काही जादूच्या कांडीप्रमाणे एका फटक्यात आपल्याला सोडवता येत नाही. पण मला प्रशासनाचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी आजच सकाळी तुमच्याकडे येत असताना तीन तास महानगरपालिका kolhapur, इचलकरंजी महानगरपालिका, जिल्हा परिषद kolhapur, आपले kolhapur जिल्हा, आपले पोलीस खातं, या सगळ्यांची आढावा बैठक. आपले मंत्री महोदय मुश्रीफ साहेब होते, खासदार धैर्यशील माने होते, अनेक आमदार तिथं उपस्थित होते. मित्रांनो, मी कामाचा माणूस आहे. मी सकाळी सहा वाजल्यापासून काम करत असतो. मला कामाची आवड आहे. मी काही वेगळं काही करण्याकरता करत नाही. आई बापाच्या पोटी जन्माला आल्यानंतर सारखं सारखं अशा प्रकारचं आयुष्य आपल्याला मिळत नसतं. मिळालेल्या आयुष्याचा उपयोग हा समाजातल्या शेवटच्या माणसाच्या करता करायचा असतो आणि ते स्वप्न उराशी बाळगून आम्ही सगळेजण काम करतो. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार मी करत नाही. त्याच्या संदर्भामध्ये एक माणुसकीचा विचार मी करत असतो. आपला पक्ष देखील तोच विचार करत असतो आणि त्यामुळं पुढं जात असताना आता भोगावती कारखान्याच्या बद्दल आज राहुल भैया इकडे येत असताना त्यांनी कुठली अट घातली नाही किंवा असंही सांगितलं नाही की अजित पवार तुम्ही भोगावती कारखान्याला मदत करा तर मी घेतो. त्यांनी तसं काही सांगितलं नाही. कामं तरी करायचीच असतात, त्याच्याकरता जनतेने आम्हाला निवडून दिलं, त्याच्याकरता सहा सहा वेळेला या राज्याचा उपमुख्यमंत्री होण्याचा संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.